गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या dharmaveer या मराठी चित्रपटाचा पुढचा भाग लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. शनिवारी मुंबईतील एका कार्यक्रमात dharmaveer 2 चा ट्रेलर रिलीज करण्यात आला. या ट्रेलरमधील अनेक संवाद हे uddhav thackeray यांना डिवचणारे असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कारण dharmaveer 2 च्या ट्रेलरमधून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून uddhav thackeray यांना लक्ष्य करण्यात आल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. ट्रेलरमधून सत्तेत भाजपसोबत जाण्याचा निर्णय का घेतला याचे उत्तरही देण्यात आले. pravin tarde दिग्दर्शित या सिनेमात prasad oak आणि क्षितिज दाते हे महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. prasad ओकने Anand dighe यांची तर क्षितिज दातेने eknath shinde यांची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला मुख्यमंत्री eknath shinde तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक राजकीय मंडळी उपस्थित होती. येत्या 9 ऑगस्ट रोजी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे आता या सिनेमात प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे. या चित्रपटामध्ये असे कोणते डिवचणारे डायलॉग आहेत ते पाहूयात. छत्रपती शिवरायांचं स्वप्न होता हा भगवा रंग आणि कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग. काय आहे हिंदुत्व? अरे 18 पगड जातीच्या लोकांनी एकमेकांना करून करून मारलेल्या मिठीत आहे हिंदुत्व. आपणच जर आपल्या धर्माची इज्जत नाही राखली तर दुसरे कोणी येऊन ती उतरवतील. सावरकर समझने के लिए देशभक्त बनना पडेगा, किसी एक फॅमिली का कुत्ता नहीं. नेता स्वतःच्या घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. म्हणूनच तुम्ही लोकांच्या दारातील नेते व्हा. 20 वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावध होता, पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय. तर अशा या डायलॉगमुळे सिनेमाची उत्सुकता वाढलेली आहे. तर अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या ek number YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.